जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
जर ज्या ठिकाणी चुकीचं काम घडत असेल त्या ठिकाणी बाबा तायडे सारख्या एका कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण सर्व माता भगिनी उभे राहू शकतो हे जे दाखवून दिलं आणि निश्चित त्या माध्यमातून शासनाने जे कडक पावलं उचलणं चालू केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगताना मला अभिमान होतोय की आपण जे शंभर टक्के जी अपेक्षा ठेवत होतो त्याच्यातले सत्तर टक्के अपेक्षा आपल्या पूर्ण होऊन त्या लोकांचं बंदोबस्त होऊन त्यांचे दुकानं जाळून टाकण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे बघा, ज्या प्रकारे आपण एखाद्या गोष्टीची अपेक्षा ठेवतो तर चांगल्या गोष्टीचंही आपण कौतुक केलंच पाहिजे. तर निश्चित पोलीस विभागानं आमच्या या भीमनगर भावसिंगपुऱ्याच्या माता भगिनींच्या आणि ज्येष्ठ नागरिक असतील आणि जे काही निष्पाप नागरिकांवर जे हल्ले होत आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला जो तुम्ही एक तुम्हाला आम्हाला एक, एक पाठीराख्या भावासारखं जे तुम्ही उभा राहिला, निश्चित ज्या प्रकारे आपल्या परिवारामध्ये एखाद्या मुलाकडून काही चुकतंय किंवा एखाद्या मुलीकडून काही चुकतंय किंवा आपल्या एखाद्या चुलत्याकडून काही चुकतंय किंवा चुकतं म्हटल्यापेक्षा त्याच्याकडून काही त्रुटी राहते तर आपण त्याला एक संधी देतो. देतो की नाही देत संधी? की घराच्या बाहेर काढतो त्याला, आपल्या एखाद्या पाल्याला करतो सर. तर निश्चित आज पोलीस विभागाच्या वतीने जाधव साहेबांनी तर आम्हाला म्हणजे ऍक्शन मोडवरच दाखवले, त्यांनी त्यांचे ऍक्शन दाखवले ज्याप्रमाणे ते यंग डॅशिंग आहे. आदरणीय याच्या पुढे जाऊन आदरणीय आयुक्त साहेबांनी काल आम्हाला बोलवून कसल्याही प्रकारची तुमची त्रुटी राहणार नाही आणि तुमच्या कसल्याही हक्काच्या ज्या योजना आहेत आणि त्या ज्या काही तुमच्या उपाययोजना आहेत आणि जे संरक्षणाच्या संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत त्या मी मला एक आम्हाला एक कारवाई करण्याचा एक मौका द्या अशा प्रकारचं त्यांनी आपल्याला एक हे केलेलं आहे. आणि निश्चित आपण पोलीस विभागाच्या पाठीशी राहूया. आणि मी या प्रसंगी आता जो तुम्ही ऍक्शन मोडवर पोलीस विभाग आलेला आहे साहेब, माझी फक्त एवढीच विनंती की पोलीस विभागाने जसं कारवाई केलेली आहे तर निश्चित या कारवाई कंटिन्यू चालू द्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
सर, हे भावसिंगपुरा परिसरातील नागरिकांतर्फे बाबाभाऊ तायडे यांनी जे जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, जसं त्यांची मागणी आहे सर, नशामुक्त परिसर, भयमुक्त परिसर, तर यावर सर आंदोलन जसं स्थगित केलेलं आहे, तर आपल्याकडून कसं कसं प्रयत्न केले जाणार आहेत सर?
आज भीमनगर भावसिंगपुरा भागातील नागरिकांनी बाबा तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली एक जनाक्रोश मोर्चा आयोजित केला होता, जो की एक्साईज राज्य उत्पादन शुल्क व फूड अँड ड्रग्ज विभागाच्या विरुद्ध त्यांचे एक संतापजनक प्र आक्रोश मोर्चा आयोजित केला होता. आम्ही चार दिवसापूर्वी पोलीस स्टेशन निरीक्षक पोलीस निरीक्षक या नात्याने आम्ही सं पूर्ण का एरियामध्ये विविध ठिकाणी रेड केलेले आहेत आणि जेवढेही धंदे होते त्याची पूर्णतः नष्ट केलेले आहे. आणि या सर्व कारवाईला बघून इथले नागरिक व बाबा तायडे यांनी सदर मोर्चा हा स्थगित केला आहे आणि ह्या ज्या कारवाया आहे स नेहमी चालतच राहतील याचं आश्वासन आम्ही दिलेलं आहे त्यांना. आणि या पु पुढे एक गाडी देखील या एरियासाठी आपण पेट्रोलिंगसाठी देत आहोत. त्याच्यावर सर्व नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि सर्वांनी मिळून हा मोर्चा स्थगित केलेला आहे.
सर, आता या प्रकरणी जसं सर या इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार की या वर्ष दीड वर्षात तिकडं सात आठ मर्डर झालेले आहेत सर, यावर कशी उपाययोजना केली जाणार सर?
यापुढे ह्या ठिकाणी यांचं नागरिकांची जी मेन जी अडचण होती की या ठिकाणी पोलीसची गाडी पेट्रोलिंग चालू राहत नाही, त्यामुळे इथे कुठेही लोक हे बसून राहतात रात्री बारा एक वाजेपर्यंत. परंतु जर कधी गाडीची जर सोय झाली, पोलीस पेट्रोलिंग पोलीस प्रेझेन्स इथे दिसला तर या अशा घटना घडणार नाही असं सगळ्यांचं मत होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण गाडीची सोय केलेली आहे. दोन कर्मचारी इथे दिले आहे. आज त्यांनी सांगितले की चार वाजेच्या ऐवजी संध्याकाळी सहापासून रात्री एक वाजेपर्यंत या ठिकाणी गाडीची थांबायची सोय करा. त्या हिशोबाने आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
या परिसरात जसं की सर काही हॉटस्पॉट आहेत, कसं जसं की सर ओपन स्पेस आहेत, उघड्या जागा आहेत, या जागांचा जे ते नशेखोर वगैरे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जे ते त्याचा वापर करतात, तर या जागांवरही आपले गस्त वगैरे केली जाणार आहे का सर?
शंभर टक्के या ठिकाणी ज्यांनी हे लोकेशन दिले, ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतात त्या ठिकाणी शंभर टक्के गस्तही हो करण्यात येईल. चार दिवसापासून सर्व ठिकाणी गस्त चालू आहे. ज्या ठिकाणी जे मुलं भेटत आहे त्यांना व्यवस्थित पोलीसच्या भाषेमध्ये समजावून सांगण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता भरपूर ठिकाणी कोणीही मुलं बसले दिसणार नाही. आपल्या समोर टाकी आहे, पाण्याची टाकी, या ठिकाणी भरपूर मुलं बसत होते. या ठिकाणी गार्डन आहे, त्या ठिकाणी मी दोन दिवसांपासून चक्कर मारू लागलो, इथे कोणीही बसलेलं नाही हे मला दिसत आहे.
सर, दुसरी गोष्ट सर, काही लोक जे ते शॉर्टकटमध्ये पैसा कमावण्याच्यासाठी नशाखोरीचे याचे जे ते धंदे करतात सर, तर यांना व गुन्हेगारांना आपण काय आवाहन करणार सर, काय मेसेज देणार सर?
का सर्व जे शॉर्टकट पद्धतीने मोर्चा जे गुन्हेगारी करतात त्यांच्याविषयी कायदा अतिशय कठोर आहे. माननीय पोलीस प्र पवा पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार सर हे अतिशय कठोर अशी कारवाई करत आहे. त्यांचं म्हणणे आहे की जर एखाद्या माणसाकडे अवैध धंद्याचं काहीही भेटलं तर ते दुकानदाराला आरोपी करत आहेत की त्यांनी ह्यांना दो दारूच्या बाटल्या का बरं दिल्या, एवढ्या प्रमाणात कशा दिल्या. यामुळे आपल्या शहरामध्ये जे की कुठेच घडणार नाही अशा सर्व ठिकाणी दारू पकडली तर दारूच्या दुकानदाराला आरोपी करण्यात आलेला आहे.
सर, जर काही सुज्ञ नागरिक जर आपणास जर काही अशा माहिती अगर देणार असतील तर त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे का, कसं आहे सर?
शंभर टक्के जर कोणी अशी आम्हाला काही बातमी दिली तर आमच्यासाठी ती योग्य ती फाय फायदेशीरच असते, जेणेकरून पुढे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के त्यांचं नाव हे गुप्त ठेवण्यात येईल. माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सरांचा हेल्पलाईन नंबर आहे, त्या ठिकाणी मेसेज गेला तर कोणाचंही नाव सांगण्यात येत नाही. संबंधित पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना त्याची माहिती देऊन ते योग्य ती कारवाई, कठोर कारवाई करत असतात.
लोकांना जर सर काही माहिती द्यायची असेल तर त्याच्यासाठी संपर्क क्रमांक?
मी संपर्क क्रमांक यापूर्वी दिलेला आहे, मी वापस एकदा शेअर करतो आणि सर्वांना याचा नंबर हा माहीत पाहिजे. याच्यासाठी नार्कोटिक सेलसाठी नंबर आहे, कंट्रोलचा नंबर आहे, काल देखील यांना साहेबांना दिलेला आहे. यापुढे पण तो नंबर सर्वांनी वापर करावा.
त्यांना पोलीस आले होते आणि त्यांनी काही मागण्या वगैरे ज्या होत्या लोकांच्या यावर काही उत्तरे दिली आहेत, याबद्दल काय सांगाल सर आपण?
निश्चितच बाबाभाऊच्या रूपाने सद आमचा जो हा भिमनगर भावसिंगपुरा परिसर आहे, आम्हाला एक ते खंबीर नेतृत्व मिळालेले आहे आणि त्यांच्या अहोरात्र दिनरात्र याच्यातून प्र प्रयत्नातून जे सध्याचा विकास आपण बघतच आहोत आणि विकासाच्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आमच्या परिसराची सुरक्षा. जे काय लहान बालके, महिला, ज्येष्ठ नागरिक किंवा तरुण वगैरे सर्वांची सुरक्षा ही महत्त्वाची आहे आणि या सुरक्षेच्या दृष्टीनं बाबा भाऊंनी जसं पण त्यांना गुन्हेगारी जी प्रवृत्ती किंवा जे नशाखोरी परिसरामध्ये जे चाललेली आहे ती जशी माहिती मिळाली लगेच त्यांनी वज्रमूठ बांधून सर्वांना एकत्रित आणून जो काही पाठपुरावा केला आणि एक आंदोलन उभारलं, त्यालाच एक प्रयत्न त्यांना लवकरच यश मिळालं आणि त्या अनुषंगाने जे काही छावणी पोलीस स्टेशनचे पी आय जाधव साहेब यांनी लगेच कार्यवाही करून इथले जे काय तीन चार दिवसामध्ये बरीचशी जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे तिला ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामुळे जे नागरिक आहे त्यांच्यामध्ये समाधान आहे आणि निश्चितच पी आय साहेबांनी जे पुढे पण जे काही हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या ज्या घटना घडत राहतील त्यांना आळा घालण्यासाठी गस्त आणि रात्रीची पेट्रोलिंगचं वाहन जे आहे ते त्यांनी परिसरामध्ये उभे केलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाबाभाऊ जे आहेत आणि नागरिक जे आहेत ते एकत्रित झालेले आहेत आणि ते आता सुरक्षेच्या दृष्टीने जागरूक झालेले आहेत. त्यामुळे बाबाभाऊंचे आभार आणि छावणी पोलीस स्टेशनचे आणि आयुक्त साहेब यांचेही आभार आहेत.
सर, आता महानगरपालिकाच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि इच्छुक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे आहेत, तर त्यांना पुढं कसं तुमचं हे राहणार आहे पाठिंबा?
आमच्या परिसरातील जो काय विकास आहे केवळ बाबाभाऊमुळे झाला आहे असं मी एक नागरिक म्हणून सांगू इच्छितो आणि बाबाभाऊंचे खूप खूप आभार व्यक्त करतो सर्व परिसराच्या वतीने, कारण की बाबाभाऊंनी जे काही एक वर्षापूर्वी स्वतःला विकासामध्ये झोकून दिलेले आहे ते दिवस रात्र काही बघत नाही, झोप झाली किंवा नाही किंवा आम्हाला त्रास होईल किंवा ते कसली तमा बाळगत नाही, स्वतःला त्रास करून घेतात. जे काही त्यांचे सहकारी त्यांनाही थोडाफार त्रास झाला तरी ते त्या गोष्टीला गौण समजतात आणि सगळ्यात महत्त्वाचा आमचा जो विकास आहे त्या विकासाच्या दृष्टीनं सतत कार्यरत असतात. आम्ही जरी सुस्त झालो तरी आम्हाला जागरूक करतात आणि निश्चितच त्यांच्या रूपाने आम्हाला जे एका परिसराला खूप खंबीर मोठं नेतृत्व मिळाले आणि त्यांच्यामुळे आम्ही जे की समाधानी आहोत आणि आमचा विकास त्यांनी केलेलाच आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीनेही मोठं पाऊल उचलले आहे. त्यामुळं इथून पुढची जी भरभराट आहे त्यांच्या रूपाने परिसराची होणार आहे. त्यामुळे मी शिवसेना पक्षाचेही आभार व्यक्त करतो आणि जे काही मोठी मंडळी आहे, पालकमंत्री साहेब असतील, जयस्वाल साहेब असतील आणि भुमरे साहेब असतील किंवा इतर जी मंडळी आहे त्यांच्या एकनाथ शिंदे साहेब जे आहेत मुख्य नेतृत्व, त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि जे काही सहकारी वर्ग आहे त्यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी सतत सोबत राहून जे यशामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे.
तुम्ही बाबाभाऊ तायडेशी कसा संपर्क साधला?
खरंच त्या दिवशी जी घटना घडली ती खरंच खेदजनक आहे. योगायोगाने ती माझ्यावर घडली. तो प्रसंग आहे ना कुणावर नाही आला पाहिजे, कारण की त्या त्या प्रसंगाची दाहकता काय आहे ते फक्त मलाच माहिती आहे. कसं आहे माहिती आहे का, कारण नसताना जर आपल्यावर कोणी जर हल्ला करत असेल, गाडीची तोडफोड करत असेल तर त्याचा खूप माणसाला पश्चाताप होतो. जर काही चूक झाली आणि त्याच्यानंतर जर काही उद्भवलं तर त्याचा माणसाला पश्चाताप नाही होत, पण नसताना, कारण नसताना जर या गोष्टी घडत असेल तर खरंच माणसाच्या मनाला ना खूप वाट वाईट वाटतंय. आणि मला अजून या भीमनगर भावसिंगपुऱ्याच्या जनतेला जी सुज्ञ नागरिक स्वतःला समजतात त्यांना फक्त मला एकच आव्हान करायचंय किंवा एक विनंती करायची की ज्या वेळेस तुमच्या समोर असा हल्ला जर कोणावर होत असेल तर तुम्ही बंदेची भूमिका घेऊ नका.
कमीत कमी त्यांना सोडवण्याचा थोडा प्रयत्न का होईना, थोडा करा, कमीत कमी एवढं तरी आरडाओरडा का होईना तेवढी तरी करा. किंवा अरे तिकडून एक पोलीसवाली येऊ लागली, पोलीसची गाडी येऊ लागली, आता धाक तरी दाखवा. कारण त्या तो प्रसंग, तो पाच मिनिटाचा प्रसंग जर टळला ना तर हे मॅटर आहे ना शांत होत आहे. पण कुणीच आहे ना मध्यस्थी करायला आज गरज नाही, कारण की ही चूक आहे, खरंच खेदजनक बाब आहे, यायला पाहिजे. कोणीला कोणाचं तुमच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल तर ते तुम्ही करायला पाहिजे. काय होत नाही, काय होत नाही, कोणी तुमच्यावर जीव घेणं हल्ला करत नाही, काही नाही, प्रत्येकाला आपल्या आपल्या जीवाची पर्वा असते, मला मान्य आहे. परंतु तुमच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल आणि ते भांडण जर शांत होत असेल तर हा प्रामाणिक पद्धतीतून तुम्ही करायलाच पाहिजे.
तुमच्यावर जे हल्ले झालेले आहेत त्या हल्लेखोरांना आता अटक झाली का आणि भूमिका काय आहे?
त्या गोष्टीला होऊन आज कमीत कमी नाही म्हणलं तर दहा दिवस झालेले आहेत आणि दहा दिवसानंतर आजही त्या लोकांना अटक झालेली नाहीये. आणि मी आता सरांना विचारलं, विवेक सरांना विचारलं की काय झालं त्या लोकांचं, त्यांनी सांगितलं की ते फरार आहेत आणि त्यांना फिरू द्या, फिरू द्या, त्याच्यानंतर आपण त्यांना एक नोटीस पाठवू आणि त्याच्यानंतर मग मोठ्या कारवाईला आपण त्यांना अटक करू, असं त्यांनी सरांनी मला शब्द दिलाय. आता
आता तुमच्यासोबत एवढं मोठं प्रकरण घडलेलं आहे आणि त्यातच बाबाभाऊ तायडे यांनी जे तिथं पोलिसांना बोलवलं, त्यांच्या आंदोलनामुळे पोलीस आले आणि तुमच्या परिसरात काही गस्त वाढवणार आहेत आणि काही काही आश्वासने दिली, या याकडे कसं बघता?
सर, प्रथम तर मी तुम्हाला सांगतो की तायडे साहेबाचे जेवढे आभार मानावं तेवढे माझ्यासाठी कमी आहे. कारण ज्यावेळेस माझ्यावरती घटना घडली, अवघ्या दहा मिनिटांमध्ये तायडे साहेब तिथं हजर झाले आणि तायडे साहेबांनाच मला गाडीमध्ये बसून पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि तिथून एम एल सी दाखल झाली आणि तिथून मला घाटीमध्ये सुद्धा ते घेऊन गेले. आणि पुढच्या ज्या प्रक्रिया होत्या पोलीस स्टेशनच्या एफ आर करणे, हे करणे, ते करणे, ते त्यांच्यामुळे शक्य झाले. जर मी एकटा गेलो असतो किंवा काही गेलो असताना माझी फक्त त्यांनी एनसी दाखल करून घेतली असती. मला पोलिसांच्या प्रक्रियेबद्दल ना मला खूप माहिती आहे, कारण की मी रोज पोलिसांच्या, माझे मित्र भरपूर पोलीसवाले आहेत, मी त्यांच्यासोबत राहतो, त्यांची कारवाई बघतो, त्यांचे कार्य काय क्षेत्र कसे असतात, काय पद्धत असते कामाची, ते मला माहिती आहे. मला शंभर टक्के माहिती होतं की मी जर पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर माझ्याकडून फक्त ती एनसी दाखल करून घेणार आहे. पण तायबा तायडे साहेबांमुळे त्यांनी कमीत कमी एफ आर नोंदवला, ही तरी त्यांनी तयारी दाखवली.
तुमचं नाव
माझं नाव दिलीप इंगळे, शाक्यनगर.
काय सांगणार सर? आज बाबाभाऊ तायडे यांच्या प्रयत्नामुळे जे तो जनाक्रोश मोर्चा स्थगित झालेला आहे, पोलिसांनी येऊन इथं पाहणी केलेली आहे, काही आश्वासने केले, याबद्दल काय सांगणार?
खरंच फार प्र- प्रशंसनीय काम आमच्या बाबाभाऊ तायडे दादा यांच्या माध्यमातून होऊ लागलेलं आहे. या परिसरामध्ये एकतर पंचवीस तीस वर्षापासून विकासाच्या नावानं बोंबाबोंब होती आणि आता यांच्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये कोणतंही पद नसताना जेवढा विकास झालेला आहे, या परिसरातील पूर्ण जनता एवढी खुश आहे आणि त्याच माध्यमातून जो सुरक्षिततेचा प्रकार म्हणजे हे अनुचित प्रकार इथं होत होता की काही टवाळखोर मुलं किंवा नशेडी दारू गांजावाले किंवा काही असे जे आमच्या परिसरातील लहान लहान मुलं मुली किंवा माता भगिनी काही कंपनीमध्ये जातात, त्यांना उशीर होतो यायला आणि त्या टायमात हे टवाळखोर रस्त्यावर उभे राहून त्यांची छेडछाडी करणं किंवा दारूच्या नशेमध्ये काही आमचे सन्माननीय हे इंगळे साहेब आहे त्यांना सुद्धा एक दिवस मारहाण झाली. अशा प्रकारचे जे विचित्र धंदे होत होते, अवैध धंदे होत होते, त्याला आता निश्चितच बाबाभाऊ तायडे दादा आणि आमचे शिवसेनेचे पदाधिकारी अधिकारी साहेब आणि खासदार साहेब, आमदार साहेब आणि आपल्या प्रभागात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट भाऊ यांच्या आशीर्वादाने आता या प्रभागामध्ये विकास तर होऊच लागलेला आहे, पण सुरक्षेसाठी त्यांनी आयुक्त पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पवार साहेब यांना सुद्धा ताकीद दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून छावणीचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विवेक जाधव साहेब यांनी त्यावर फार मोठी ऍक्शन घेतलेली आहे आणि या हप्त्यामध्ये त्यांनी फारच उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि या प्रभागामध्ये जेवढे अवैध धंदे आहेत तर तकरीबन सत्तर पर्सेंट त्यांनी आवाक्यात आणलेले आहे आणि यापुढेही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी आता कोणतेही अवैध धंदे होऊ देणार नाही किंवा असे काही विचित्र प्रकार होऊ देणार नाही. हे सर्व म्हणजे आमच्या ॲडव्होकेट बाबूभाऊ तायडे यांच्या प्रयत्नाने झालेले आहे आणि आमच्या परिसरातील जेवढे सुजाण नागरिक आहेत त्यांच्या पाठिंब्याने जे ते बाबूभाऊ तायडे यांना सपोर्ट करतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात, हे सर्व या जनतेचं तेवढंच श्रेय आहे. आणि सर्व त्याला मेन म्हणजे एक हे कामासाठी कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि ते आमचे कर्तव्य दक्ष आम्ही त्यांना आश्वासन पुरुष न म्हणता विकास पुरुष म्हणतो, असे आमचे ॲडव्होकेट बाबूभाऊ तायडे यांनी विकासासोबत आमच्या सुरक्षिततेची बी काळजी घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून हे काम होऊ लागले. त्याबद्दल मी ॲडव्होकेट बाबूभाऊ तायडेंचे बी आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाचे प्रशासनाचे बी आभार मानतो.
आता तुम्ही जसं विकास पुरुष समजले बाबा, आता येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणूक आहे, यामध्ये आपली कशी भूमिका असणार आहे?
बरोबर. आमची भूमिका आता आम्ही पहिलेच ठरवलेली आहे. ते आमचे अगोदरच म्हणजे फिक्स नगरसेवक आहेत. आम्ही तर पूर्ण जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना प्रचंड मताने आम्ही त्यांना निवडून देणार आहे. पण आम्हाला ते जर का ते कोणत्याच पदावर नसताना एवढे काम करत आहेत, जेव्हा त्यांना पद भेटेल त्यावेळेस ते काय या विभागाचं काय करतील, प्रभागाचं काय करतील. आणि त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी या प्रभागामध्ये म्हणजे या एरियामध्ये नंदनवन करून दाखवील, त्यासाठी आम्ही त्यांना हंड्रेड पर्सेंट सपोर्ट करणार आहोत.
बाबाभाऊ तायडेच्या ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या प्रयत्नामुळे पोलिसांनी इथे जे या परीक्षा परिसरामध्ये येऊन सर्वे वगैरे केलेला आहे, याबद्दल काय वाटतं, काय सांगणार?
सर्वप्रथम अ, बाबा तायडे यांचं अ, मनापासून अभिनंदन. आणि म्हणजे महत्वाचं काय तर अ, त्यांच्या प्रयत्नातून इथे एक पोलीस चौकी उभारण्यात येणार आहे. छावणी पोलीस अ, पोलीस स्टेशनचे पी आय माननीय जाधव सर हे येऊन गेले आणि त्यांनी आश्वासन दिलं की इथं अ, जे अव- अवैध दारू विक्री म्हणा किंवा बटन्स किंवा जे ड्रग्स वगैरे जे चालू आहे, तर हे धंदे आम्ही नेहमीच म्हणजे अ, कायमचे बंद पाडू, हे आश्वासन आज त्यांनी जनतेला दिलेलं आहे. आणि यामागे ने- अ, प्र- सर्वात जास्त प्रयत्न बाबा तायडे दादा यांनी केलेले आहे.
बाबाभाऊ तायडे यांनी जे प्रयत्न केलेला आहे त्यामुळे पोलीस इथं आलेले आहेत आणि पोलिसांनी काही आश्वासनं दिलीत की तुमचा परिसर जे ते आम्ही भयमुक्त करू, नशामुक्त करू, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वात आधी तर मी बाबाभाऊ तायडे यांचे मनापासून आभार व्यक्त करते, कारण की वर्षानुवर्षे ह्या कॉलनीमध्ये किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे हा अशा समस्यांनी, नशाग्रस्त लोक असतील किंवा दारू विक्री असेल, अशा विविध धंदे इथं चालतात आणि ह्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते खूप त्रस्त आहेत. कॉलेजला जाणारे मुलं आहेत, मुली आहेत, आबालवृद्ध आहेत, या सर्वांना ह्याचा खूपच त्रास होत होता. आणि ही जी एवढी मोठी समस्या होती याला सामोरे जाण्याचा म्हणजे आजपर्यंत कोणीही प्रयत्न केला नाही जो बाबाभाऊ तायडे यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आज जे पी आय साहेब येऊन त्यांनी जे काही आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की येथे पोलीस चौकी उभारण्यात येईल, तर नक्कीच मला याचं मनापासून अभिनंदन करायचं आहे बाबाभाऊ तायडेच्या प्रयत्न.